इतके नालायक माणसं, माणुसकीला काळीमा फासणारी माणसं, मुलीच्या बद्दल छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर ऍक्शन सुरू होते. मी तर असं माझं मत आहे ते की असा काहीतरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे की परत तसं करण्याचं धाडसच त्यांचं नाही झालं पाहिजे. पक्का बंदोबस्त करून टाकला पाहिजे, कारण ही विकृती आहे, विकृती. आम्ही महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय. 24 तासाच्या आत हे निकाल लागले पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, फाशीच झाली पाहिजे.
सामर्थ्य शक्तीचा राजदंड उचलुनी गर्जना करी प्रचंड, अन्याय मोडण्या वाघ होऊनी भिडला, रक्षण्या धर्म उचलिले शस्त्र वाहिले प्राण जनतेला. हा धर्मवीर.